भूमिमुक्ती मोर्चाच्या वतीने बुलढाण्यात जेलभरो आंदोलकांना ताब्यात घेऊन केले स्थानबद्ध. बुलढाणा जिल्ह्यामधील महसूल व वन जमिनीवरील अधिकारासाठी भूमिमुक्त मोर्चाच्या वतीने जून अकरा रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष प्रदीप अंभोरे यांनी केले. या आंदोलनात जिल्ह्यातील शेकडो शेतकरी बांधव व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे महसूल व वन जमिनीवरील पात्र व अपात्र दावेदारांना शासकीय जमिनीवर पेरणीपूर्व मशागत व पेरणी करण्याची परवानगी द्यावी, अतिक्रमित शेत जमिनीवर प्रस्तावित असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पांना तात्काळ स्थगिती द्यावी, तसेच निवासी घरपट्टी कायम करावी. याशिवाय घरकुलासाठी मिळणारे अनुदान वाढवून अडीच लाख रुपये करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी आंदोलकांनी एकजुटीने आंदोलन केले. प्रशासनाकडून आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलकांनी घोषणाबाजी करत आपली मागणी मांडली असता पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेऊन स्थानबद्ध केले.
संघटनेच्या संयुक्त संघटनेच्या वतीनं गेल्या तीस तारखेला निवेदन दिलं. अकरा तारखेला आज या ठिकाणी मुंबईला आमचं आंदोलन होतं, परंतु उपमुख्यमंत्री दादा अजितदादा पवार आणि नऊ मंत्री या जिल्ह्यामध्ये येत असल्यामुळे आम्ही मुंबईचं आजचं आंदोलन स्थगित करून आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला पुन्हा आठवण देण्यासाठी, डी एफ ओला आठवण देण्यासाठी हे पुन्हा या ठिकाणी या वर्षीच्या प्रलंबित वन दावेदारांच्या जमिनी त्यांना तात्काळ त्यांच्या ताब्यात देऊन त्यांना या वर्षीच्या पेरणीपूर्व मशागतीची आणि पेरणीची जड अवजडासह परवानगी देण्यात यावी, ही प्रमुख मागणी आजची आहे. आणि जे प्रलंबित आदिवासीचे पट्टे आहेत ते पट्टे तात्काळ वाटप करा आणि एकोणीसशे नव्वद पूर्वीचे प्रलंबित जे पट्टेधारक जमीन आहेत त्या महसूल जमिनीवरचे प्रकल्प तात्काळ स्थगिती द्या, अन्यथा या ठिकाणी आम्ही उद्याला या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादांना या ठिकाणी घेराव घातल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी जेलभरो सत्याग्रह करण्यात आला.